नमस्कार मंडळी, तुमच्या बरेच कमेंट होत्या का आई मिठाच्या पाण्यात टाकणारे आंबे दाखवा, मिठाच्या पाण्यात टाकणारे आंबे दाखवा. तर म्हटलं हे बघा, काल आमच्या शीतलनी आंबे आणले. हे असे असे झाडावरून काढलेले असले ना का खराब होत नाही. काही काहींच्या अशा कमेंट होत्या का आमची बुरशी येते, आमचे हे येते, पण तुम्ही असे असे आंबे आणा, म्हणजे झाडावरून काढलेले घ्या, झेललेले म्हणतात ना ते घ्या, का त्यांनी काहीच होणार नाही आणि व्यवस्थित धुवाय धुतले का काहीच होत नाही. तर हे एवढे आंबे आणून दिलेले आहेत, एवढे काही मी टाकणार नाही. किती पाच सहा वर्ष म्हणजे सात आठ महिन्याला मला पंचवीस एक लागतात, जास्त नाही लागत, पण तो पाहिजे आंबा. कधीतरी सुक्या बोंबलात टाकायला, करंदीत टाकायला, कधी डाळीत टाकायला, कोणाला ताप आला तर जरा हे खायला बरं की नाही, त्याने म्हणजे जेवणाला चव वाढते जेवणा ताटात घेतल्यावर, म्हणून हे जरासे भरून ठेवायचे. तर आपण आज आंबे भरणार आहेत. भरण्यासाठी आपल्याला एक दोन तास पाण्यात ठेवावे लागतील आधी. तर हे बघा, हे एवढे आंबे आहेत. मी आता ना छोटे छोटे यातले काढते. आंबे आंबट पण भरपूर आहेत. पाच दहा पाच त्रिक पंधरा. हे आपण पाण्यात टाकूया आणि याची आपण आंबोशी करणार आहेत, ते सध्या साईडलाच ठेवूया. तर हे एवढे बघा आंबे आहेत. आता मी टोपात पाणी घेते. तर हे पंधरा आंबे घेतलेत मी पाण्यात टाकण्यासाठी. हे बघा एवढं पाणी घेतलं आहे. पाणी म्हणजे धुण्यासाठीच लागणार आहे आपल्याला, चीक निघून जाण्यासाठी. तर आता हे आपल्याला असे डेके तोडायचे आहेत, असे पाण्यात सोडायचे आहेत. असा डेका तोडायचा, असा पाण्यात ठेवायचा. ह्याला लस असते ना, मेन म्हणजे लस धुवून गेली पाहिजे साफ, आंबा टिकतो बरा. गेल्या वर्षीचे पण माझ्याकडे तीन चार आहेत शिल्लक. पंधरा वीस मिनटं असेच पाण्यात ठेवू, नंतर मग एक एक आंबा करून स्वच्छ धुवू, जेणेकरून त्याची ही लस असते ना ती निघून गेली पाहिजे अशी. जरा पंधरा मिनटं ठेवली ना की व्यवस्थित निघून जाईल. आता हे आपल्याकडे किती राहिले आहेत, तीन दोन पाच, पाच आंबे आहेत. पाच आंब्याची आपल्याला आंबोशी करायची. तर आता हे पण पहिल्यांदा आपल्याला धुवूनच घ्यावे लागतील, असे डेके तोडायचे. ते घाणीत पडलेले नसतात, वरूनच घेतलेले असतात, पण ते कसे लस काढली का जरा बरी ना. तर आपल्याला ह्या पाच आंब्याची आंबोशी करायची आहे. तर मंडळी आता पा आंबे पाण्यात टाकले आहेत. आता आपण हे धुतलेले आंबे आहेत त्याची आता आंबोशी करूया. तर हे बघा, पहिल्यांदा सोलावे लागतील ना ते. हे बघा असे सोलायचे. मोरलीला धार मस्त आहे, कशी माहिती आहे का, आत्ता चिंच झाली ना, चिंचेचं काम, त्यामुळे त्याला धार छान आहे. हे बघा असा आंबा सोलायचा, बघितला, असा सोलायचा. आता असा कापून घ्यायचा, असा पिकत आलाय आंबा, <laughs> कलर आलाय त्याला. हे बघा अशा. तिला दे खायला, बाबूला दे खायला, प्रथाला दे खायला, घे घे बाबू खा.
ते असं आलं आंबट असतं म्हणून ते.
<laughs> बाबू कर ना हाय फॅमिली, हां टाटा.
टाटा. नको.
सगळ्यांना बोल विठ्ठल विठ्ठल. ए पिल्लू सगळ्यांना बोल विठ्ठल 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 विठ्ठल. हे आता दोन तीन दिवस सुकवायला लागेल व्यवस्थित.
ये.
असं राहिलं ना गो ह्याला बाठ्याला का असं काढून घ्यायचं सगळं व्यवस्थित.
हा. देऊ आंबा? दे. ते आता आला आंबा आंबट तोंडच उघडत
हो
घे. त्या सुकट टाक जा उन्हामध्ये.
पावसाळ्यात काय मिळते? बोय मच्छी मिळते, कोलंबट मिळते, त्या खरब्या मिळतात. त्याच्यावर हे टाकलं ना सुका आंबा, आंबोशी जाम भारी. पाण्यातला आंबा, हा आंबा सुक्या करंदीत बोंबलात छान लागतो मस्त. म्हणून हे आपलं थोडं थोडं करून ठेवायचं पावसाळ्यासाठी.
मिरच्या पण आणल्यात ना भरायला?
हो मिरच्या पण भरायच्या आहेत, ते पण सगळं कल्याणी काढून काढ हां, कारण आंबे आता मी पाण्यात टाकलेत ना, त्यानंतर अर्धा तास तरी झाला पाहिजे ना चिक निघायला.
हा.
मी पहिला रोहन प्रतीकला मामाकडे घेऊन जायची ना, रो प्र प्रतीक तर नव्हताच रोहनला पालसाईला.
हा, पा पालसायला.
तर माझे हा गोपाळ मामा आज आलेला ना, त्याचा मुलगा मोठा, दोन नंबरचा मुलगा, तो प हां अमीन, तो पण त्याच्याच वयाचा.
नरेंद्र आम्ही दादा. हा.
तर तो थोडा लहान, हा जरा रोहन मोठा. तर आमच्या बाजूला असं रोड आहे, रोडच्या बाजूला दुकान आहे, तेच तुझ्या आत्याच्या ए काक मोठे हां हां माहेरी, तर तिथे दुकान आहे ना.
हा हा मा मामा मामीकडे.
तर सकाळी असं उठले ना का आजी, माझी आई रोहनला आणि अमीनला घेऊन ना दुकानात जायचे.
हा.
म्हणजे काय आणायला काय गेलं लागलं असेल तर मग ही काय करायची, माझा पोरगा ना तो लेकीचा पोरगा ना, तो उचलून घ्यायची आणि स्वतः पोराचा पोरगा तो रोजचा असायचा ना, त्याला हाताला धरून, पण लहान होता तो न मोठा होता हा रोहन,
हा. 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 हा, तर त्याला कडी त्याला कडीवर घ्यायचं.
हां कडेवर घ्यायची. <laughs> तर बाहेर निघाली, मांडवातून बाहेर निघाली आणि रोडवर अशी गेली, तर असं कावळा जात होता रस्त्यावरून.
हा.
तर रोहन काय बोलतो, खा खा माझ्या आजीचे डोळे खा.
असं दादा बोललाय.
दादा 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 बोलला खा खा माझ्या आजीचे डोळे खा.
अच्छा. हा.
एक ते उतर सोयऱ्याचं तर सोयऱ्याचं नाही आपलं ते आपलं.
अच्छा.
रोहनला उतरवला त्यांनी खाली ना अमीनला घेतला कडीवर. हा बारका समजून मी त्याला खाली ठेवला न तुला मोठा तरी तुला व उचलून घेतला, तर तू सांगतो आजीचे डोळे खा, उतर तू खाली, उतर तू खाली.
हा. हम्म.
असं गमती होत्या पहिला मामाकडे जायची तेव्हा. जा बाबा आले का बघ, बाबा आले का बघ, बाबा आले, बाबा आले बाबूचे, जा बरं जा पटकन जा. बाबा वाजवा, पिक पिक वाजवा बाबा.
बघ बाबा आले बघ, बाबा वाजव, पिक पिक वाजवा बाबा, प्रथा बोलवते.
त्याला पण आवाज केला.
अच्छा लवकर आली का बघ,
जा भुमभुम जायचंय ना तुला?
त्या भूम जायचंय ना बाबा, या या बाबा, या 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 बाबा, या या. प्रथाला खेळायला घेऊन जा, गाडीत फिरवायला न्या. हा बोलो बाबांना बोलो, या या. हा वा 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 वा, विठ्ठल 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 विठ्ठल. हो तर हा बघा सहा आंब्यांचा आंबोशी, सहा आंबे तुमच्या समोर मी सहा आंबे घेतले त्याची आंबोशी. आता ही सुकली ना दोन तीन दिवसात एवढी एवढी होईल, बस झाली. आता याच्यात फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ जेवढं जास्त टाकेल तेवढी त्याला टोका वगैरे पडत नाही आणि सुकवायची मस्त. आता हे अशी छानपैकी कालवायची. बापड्या
भाऊ इकडे या.
सगळीच कामाची आहेत तर काय करणार. हे बघा पाणी कसं वळलं बघा. आता ही एक रात्र असंच पातळ करून अशी ठेवणार मी, झाकून झाकून ठेवणार व्यवस्थित. आणि सकाळी उठली का उन्हात टाकणार आणि मीठ पण छान लागणार आहे त्याला आणि उद्या सकाळी सुकणार पण मस्त आहे. हे बघा आता असंच ठेवायचं आपल्याला. त्याच्यावर एका पातळ कपडा टाकून ठेवणार, रात्रभर मी अशीच ठेवणार आहे. ह्या बघा ह्या अशा मी जाड मिरच्या घेतल्यात आणि आपल्या पोपटी मिरच्या घेतल्यात, त्या फक्त भरायच्या आहेत. त्या मी कशा भरणार आहेत ते तुम्हाला सांगते आणि तुम्ही बघा. तर आता पहिल्यांदा आपल्याला डेके काढावे लागतील ना, हे असे डेके काढायचे. ह्याला जरा सुकायला जास्त दिवस लागतात पण तळल्यावर छान लागतात ह्या.
अशीच नाही.
हो हो बरोबर. ह्या मिरच्या खाणाऱ्या रोहन आणि कल्याणी त्यांनाच आवडतात भरलेल्या मिरच्या. दही घालून पण छान ला होतात, पण दही खाणारी कोणीच नाही मिरची, म्हणून म्हटलं मीठ आणि घालते, काय घालते ते पण तुम्हाला मी दाखवते त्याच्यात मिरचीमध्ये. हे बघ कुठून आलं,
गुहा आहे तिची.
गोवा आहे तिची, ती खुर्चीतूनच जाईल. देव बाप्पा देव बाप्पा नवशाला पावरे, खाऊच झाड माझ्या अंगणात लावरे, विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई.
जय जय.
घे हात घे, विठोबा रखमाई जय जय विठो.
एकटीच असतो वरती.
ह्या बघा ह्या मिरच्या अशा मोठ्या कापून घेतलेल्या आहेत बघा, अशा कापलेल्या आहेत. आणि ह्या छोट्या मिरच्या पोपटी मिरच्या ह्या पण अशा कापलेल्या आहेत. तर त्याला आपण गरम मसाला आणि मीठ घालून ना भरणार आहेत आणि त्या मग सुकवायच्या, एक चार पाच दिवस सुकवायला लागतील. सुकल्यानंतर तुम्हाला मी हा पण दाखवणार आहे आंबोशी, हा पण दाखवणार आहे स आणि पाण्यात टाकणारे आंबे ते पण दाखवणार आहे. पण सध्या आता आपण हे, हे करूया, हे गरम मसाला घेऊ आधी. हा बघा एवढा दीड चमचा हा चमचा गरम मसाला घेतला आहे.
हे बघा दोन चमचे मीठ घेतले. आता हे चांगलं मिक्स करणार, असं बऱ्यापैकी असं मिक्स करायचं. मीठ आणि गरम मसाला मिक्स केलेला आहे, तो आता ह्या मिरचीत भरणार आहे. हे बघा असा भरायचा, त्याला पण पाणी वळणार थोड्या वेळाने. आंबोशीला कसा वळला आहे तसाच. ह्या गरम मसाल्याच्या छान लागतात ना. आपल्याकडे गरम मसाला घरी दळलेला असतोच ना, तोच घ्यायचा आणि असं भरायचं. तर मग हे झाल्यानंतर मी सगळ्या सुकल्यानंतर तुम्हाला छान पाण्यात टाकलेले आंबे, ही आंबोशी, ह्या मोठ्या मिरच्या, बारक्या मिरच्या सगळ्या तुम्हाला मी सुकल्यानंतर सगळंच दाखवेल. डब्यात भरेल ना तेव्हाच दाखवेल तुम्हाला मी, कारण याला सुकवायला आता बरेच दिवस जातील. आता ऊनं पण नाही जास्त पडत ना. आता ह्या छोट्या मिरच्या राहिल्या, त्याला पण तेच करायचं. सगळं पावसाळ्यात ते खायला, आपले उपवास वगैरे असतातच ना पावसाळ्यात, का मग ते तळल्या जरा का तोंडाला लावायला बरं पडते ते. हे बघा असं प्रकारे हे पोपटी मिरच्या पण मी भरलेल्या आहेत. बघ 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 कशी आवाज देते, कोणाला आवाज देते? हा हा पप्पी घे, पप्पी घे, दीदीला घे, दीदीला हे बघ, दि दीदीला पप्पी घे, दीदीला.
घे बघ पप्पी घे, दीदीला पप्पी घे, दीदीला दीदीला नाका पप्पी घे, पप्पी घे बाबू, कशी घेते पप्पी दाखव.
हा
हळू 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 पप्पी घे, पप्पी घे, पटकन पप्पी घे.
दीदीला पप्पी घे. हा हा अरे वा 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 वा
हे बघ असं, बघ असं,
वा. मम्माने दिदा घेतली, मम्माने दिदाला घेतली.
हे बघ, हे बघ, हे बघ.
काय पाहिजे बाबू? माझ्या बाबूला काय पाहिजे? बाबू तुला पप्पी देऊ मी? मी देऊ पप्पी?
बाय. तू नको येऊ सांगितलं ना, तू नको येऊस, आम्ही चाललो. Bye bye बाय, टाटा, आम्ही चाललो, टाटा टाटा टाटा.
bye कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय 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 कर.
हे बघ प्रथा, बाय बाय प्रथा, टाटा.
बघणार नाही, बघणारच नाही.
तू नको येऊस, नको येऊस, आम्ही चाललो. पळ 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 पळ. कुठं चालली तू? आम्ही चाललो फिरायला, तू नको येऊस, तू नको येऊस, तुझ्या आजीकडे पडशील.
बाबू तिकडे गेलाय ना मम्माकडे. बसा बचा. आ गा गाई बाळ माझा. तुझ्या मम्माकडे जा तू, जा जा मम्माकडे पडेल ना.
चल आपण भूर जाऊ.
हे बघा मंडळी, मीठ लावलेलं छान पाणी झालंय त्याला. आता उद्याला असं पातळ करून सुकत टाकलं का संपूर्ण सुकून जाईल. त्याच्यानंतर दोन दिवस कडक सुकवायला लागतील. आणि ह्या मिरच्या सगळं उन्हात उद्या सकाळी उन्हात टाकायचं आहे. आता आपण आंबे ठेवलेलं पाण्यात ठेवलेलं दोन तास झालेले आहेत, तर आता आपण ते धुवून घेऊ. हे बघा आंबे.
आता आपल्याला आंबे पाण्यात टाकायचे ना, त्यासाठी ॲक्वागार्डचं पाणी घेऊ, चांगलं पाणी घेऊ. टोपभर पाणी लागणारच आहे आपल्याला. तर हे बघा, हे आता बरणी घेतलं आहे, हे चिरेवातीची बरणी घेतलं आहे मी. आंबे जास्त आहेत, त्या काचेच्या बरणीत राहिले नसते, मग ही बरणी घेतली आहे. त्यात आता आपल्याला आधी मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त जास्त टाकायचं, असं ते काही विरघळते त्याचा काही प्रश्न नाही आला, पण भरपूर टाकायचं असं. आणि खडा मीठ घ्या, हां, मोठं मीठ घ्या. हे बघा असं मीठ टाकलं आहे मी, बघा तुम्ही कसं खाली मीठ टाकलं आहे ते. आता आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे. आता जसे आपल्याला आंबे राहतील ना तसं पाणी टाकत राहायचं आपण. चला आता आपण आता आंबे टाकूया. आता पुन्हा घ्यायचं, पुन्हा मीठ टाकायचं सगळ्या आंब्यांना व्यवस्थित. हे बघा एवढे राहिले, त्यातला पण आपला एक आंबा राहिला, म्हणजे पंधरा आंब्यातून आपले तेरा आंबे गेले, दोन राहिले. आता याच्यात परत आपल्याला मीठ सोडायचं आहे. त्याच्यात भरपूर मिठाकडे लक्ष नाही द्यायचं, मीठ भरपूर टाकायचं का आंबा छान राहतो. तर मंडळी हे बघा, हे आंब्याची आंबोशी केली आहे मी, तुमच्यासमोर केली, तुम्ही बघितली. हे गरम मसाला आणि मिठात भरलेल्या मिरच्या आहेत, दोन प्रकारच्या आहेत. आणि हे आपले पाण्यातले आंबे. तर मी असे केले आहेत, माझे तर आजपर्यंत खराब नाही झाले. तुम्ही बोलता आमची बुरशी येते बुरशी येते, असे भरून ठेवा आणि झिल्लेले घ्या, म्हणजे झाडावरचे काढून घ्या, खाली पडलेले घेऊ नका. खालेले पड खाली पडलेले असले ना का ते म्हणजे चीर गेलेली असते ना, मग त्यात पाणी जाते का मग ती बुरशी येणारच ना, त्यामुळे तसे घेऊ नका. झाडावरचे काढा आणि असे टाका, धुवून स्वच्छ धुवून ठेवा. आता मी दोन तास पाण्यात ठेवले होते, सगळी लस वगैरे काढून धुवून स्वच्छ घेतले, तुमच्या समोरच झालं आहे सगळं. आंबोशी आणि आपल्या गरम मसाला आणि मिठातल्या मिरच्या, तर तुम्ही अशा करून बघा. ह्या मुली कमेंट करतात म्हणून मी करून दाखवते, तर तुम्ही अशाच प्रकारे करा. आता आम्ही साडीचा, नऊवारी साडीचा कपडा आहे, आहेत माझ्याकडे कपडे असे. तर आजचा दिवस आपल्याला असे झाकून ठेवायला लागतील. आता ऊन गेलं, संध्याकाळ झाली ना, आता काय नाही. उद्या आता मी सकाळी उठली का पहिल्यांदा हे सुकत टाकणार. आपल्या प्रतीकची गाडी आहेच, प्रतीकच्या गाडीवर सुपं टाकायची. जुन्या काळचं असं काय काय करायचं ठेवायचं. हे बघा, तर असं बघा, त्याचं मुंगीसुद्धा शिरणार नाही, असं मी पॅक करून घेतलेलं आहे. असंच तुम्ही पण पॅक करा जर संध्याकाळी करता, आणि सकाळीच शक्यतो सकाळीच करा, पण मला या प्रथामुळे जमत नाही. तिची आई शाळेत जाते, त्याच्यानंतर जेवण असते, मंजूताई नाही येत ना, मग त्याच्यानंतर मग ते सगळंच असते. मग होता होता सगळं करता करता तीन वाजतात. आता मी तीन वाजताच घेतलेलं आहे स सगळं आटपायला, आता सहा वाजले तोपर्यंत. तर तुम्ही नका करू, तुम्ही सकाळी करा. चला आता आंब्याला झाकण मारून ठेवते. हे आंबे तुम्हाला आठ दिवसात दाखवेल मी परत. शुभ सकाळ. काल आपण आंबे पाण्यात टाकले, आंब्याची आंबोशी केली, मिरच्या गरम मसाला आणि मिठात टाकलेत. ते काल संध्याकाळ झाली म्हणून उन्हात टाकले नाही, आता आपल्याला ते टाकायचे आहेत. तर हे बघा, मी काल रात्री असे झाकून ठेवले होते. तर आपण बघूया. हे बघा, आता हे उन्हात टाकायचं आहे आपल्याला. रात्रभरात मस्त मीठ अगदी होऊन जाते. आता हे उद्याला छान सुकत जातील. त्याला आपण बऱ्यापैकी सगळं लागलेलं आहे. काय झालं बाबू?
आजी येते. हा
येते जा ना मध्ये.
येते बाबू आजी.
आता आता काय करू? आई आई राग आला, मग कशी घेऊ तुला? पण घेऊ कशी?
कशी जाणार तू? येते आजी, पाच मिनिटात येते. ये मी तुला चिऊदा दाखवते. या चिऊदा या.
पटकन आली, पटकन येते हे टाकून.
पटकन येते.
बाबा चटईवर ठेवते. प्रतीकच्या गाडीला जरासा हे पडला तरी पण असा बोंब मारील तो. त्याच्याविषयात चटई टाकून ना मग आपण आपली सुपं ठेवलेली परवडली. आता ही बघून घ्या तुम्ही आंबोशी कशी आहे. मग मी तुम्हाला दोन चार दिवसात दाखवेल ही आंबोशी. चार पाच दिवसात मस्त होऊन जाईल आपली आंबोशी. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर आता ही आंबोशी आणि ह्या मिरच्या, आंबे हे सगळं तुम्हाला मी आठ दिवसात दाखवेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.